पारोडी येथे श्री संत बाळूमामा भंडारा उत्सव भक्तिभावात संपन्न. कारभारी गुंडोपंत पाटील यांचा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरव. पारोडी, तालुका आष्टी या गावामध्ये रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी संत बाळूमामा भंडारा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. सायंकाळी 4 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाची सुरुवात श्री संत बाळूमामा यांच्या पादुका व राजा अश्वाच्या भव्य मिरवणुकीने झाली. गावातील प्रमुख रस्त्यांवर वाजत गाजत ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सायंकाळी 7 ते 9 या वेळेत हरिभक्त परायण युवा कीर्तनकार योगिताताई डोंबाळे यांचे मंत्रमुग्ध करणारे कीर्तन झाले. त्यानंतर श्री संत बाळूमामा यांची महाआरती करण्यात आली आणि महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. उत्सवाच्या निमित्ताने पालखी क्रमांक 1 आदमापूरचे कारभारी श्री गुंडोपंत पाटील यांना राज्यस्तरीय आदर्श संत सद्गुरू बाळूमामा सेवेकरी पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी श्री विठ्ठल पांडुळे, कारभारी, पालखी क्रमांक 1 यांचीही प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पारोडीचे सरपंच पंकज तात्या परकाळे, उपसरपंच दीपक गलांडे, प्रकाश परकाळे, माजी उपसरपंच सतीश परकाळे, चेअरमन दत्तोबा सायंबर, विश्वास परकाळे, शहादेव सायंबर, माधव परकाळे, संदीप सायंबर, शिवाजी सायंबर, दादा ढगे, प्रतीक परकाळे, सतीश सायंबर व सर्व ग्रामस्थांनी मेहनत घेतली. उत्सवात पारोडी ग्रामस्थांसह अनेक भक्तांनी सहभाग घेतला आणि श्री संत बाळूमामांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त केली. या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी सोपान पगारे यांनी घेतला आहे. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.
मी प्रकाश नामदेव परकाळे, माजी उपसरपंच, पारोडी. आज आपल्या या पावनभूमीमध्ये पारोडी गावामध्ये श्री संत बाळूमामा यांचा एक दिवसीय भंडारा महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या निमित्ताने पालखीची मिरवणूक तसेच महाआरती व महाभोजनाचा, महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने मी आपणा सर्वांचे आदरणीय आदरणीय अरुण काका जगताप हे गेल्या 20-22 दिवसापासून त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे ते पुणे या ठिकाणी उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती सुधारणा होण्यासाठी सर्वजण प्रार्थना करीत आहेत. त्यांच्याबरोबर सर्व गोरगरिबांचा दुवा, सर्व गोरगरिबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. ते नक्कीच लवकर बरे होतील. मी संत बाळूमामाचरणी अशी प्रार्थना करतो की काकाचे प्रकृती सुधारणा होऊन काका लवकरच आपल्यात येवोत, अशी मी पुन्हा एकदा बाळूमामाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.